ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 18 भाग 1 प्रस्तावना. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आजपासून आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाला म्हणजेच कलशाध्यायाला सुरुवात करीत आहोत. आज आपण भगवद्गीतेची काही वैशिष्ट्ये बघणार आहोत. भगवद्गीता म्हणजे भगवंत साक्षात श्रीकृष्ण आणि भक्त अर्जुन यांच्या संवादाचा एक अपूर्व ग्रंथ होय. मोहग्रस्त झालेल्या अर्जुनाला त्या मोहातून दूर करण्यासाठी श्रीकृष्णानं केलेला उपदेश म्हणजे भगवद्गीता असे जरी असले तरीही एकमेकांशी सख्यत्वाच्या नात्यानं एकरूप झालेल्या दोन मित्रांचा तो संवाद आहे. त्यामुळे त्यामध्ये एक प्रकारची मोकळीक आहे. ही मोकळीक वाचकाला किंवा श्रोत्याला तो संवाद वाचायला, ऐकायला प्रेरणा देते. आपणही याच रीतीने एक एक करीत आज शेवटच्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. या संपूर्ण गीतेची काही वैशिष्ट्ये आहेत. अध्यायांच्या नावापासूनच ती जाणवतात. गीतेच्या पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग, तर शेवटचा 18वा अध्याय आहे मोक्ष संन्यास योग. आपल्याच बांधवांच्या वियोगानं होणाऱ्या दुःखाने दिंगमूढ झालेल्या अर्जुनाला त्या सर्वांतून मुक्त करणारा, मोक्षाप्रत नेणारा हा संवाद आहे, हे या दोन्ही नावातून सूचित होतं. त्यामध्ये एक प्रकारचा एकजिन्सीपणा आहे. अर्जुन विषाद योगातील नकारात्मक भावनेनं गांजलेल्या अर्जुनाचे पूर्ण सकारात्मक भक्तामध्ये झालेले परिवर्तन आपल्याला मोक्ष संन्यास योगात दिसते. बहुतांश समाजाला भगवद्गीता आवडण्याच्या अनेक कारणांपैकी एक कारण हे आहे की केवळ नाव वाचूनही त्या अध्यायातील विषयाचा संदर्भ लक्षात येतो.
कारण सांगणारा प्रत्यक्ष योगेश्वर श्रीकृष्ण आहे आणि ऐकणारा त्याचा सखा, जणू त्याचं दुसरं रूपच असणारा अर्जुन. हे ऐकल्यावर कदाचित असं वाटेल की मग अर्जुनाला मोह पडलाच कसा? तर अर्जुनाला निमित्त करून जनसामान्यांसाठी गीता सांगितली गेली असे श्रीमद आद्य शंकराचार्यांनी याचे उत्तर दिले आहे. व श्रीकृष्ण अर्जुनाचे हे लोभस नाते बघता ते योग्यही आहे. नाहीतर अर्जुनाचा मोह स्वतःच्या दिव्य सामर्थ्याने श्रीकृष्णाने एका क्षणात नष्ट नसता का केला? भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायाला दिलेल्या नावाबरोबर येणारा योग हा शब्द हे दुसरे वैशिष्ट्य म्हणता येईल. श्रीमद भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे असे म्हणूनही पुन्हा अर्जुन विषाद योग, कर्मयोग, कर्मसन्यास योग याप्रमाणे प्रत्येक अध्यायाला योग शब्द जोडून नाव दिले आहे. योगशास्त्रे असा शब्द असला तरीही केवळ पातंजल योगाचे विवेचन करणारा हा ग्रंथ नाही. त्यामुळे प्रत्येक अध्यायाच्या शेवटी येणाऱ्या योग शब्दाचाही थोडा विचार करायला हवा. शब्दकोशामध्ये एकाच शब्दाला अनेक अर्थ दिलेले असतात. तसे योग शब्दाचेही सुमारे 20 अर्थ शब्दकोशात मिळू शकतात. यामध्ये योग म्हणजे जोडणे हा अर्थ आहेच. त्याशिवाय उपाय हा सुद्धा एक अर्थ दिला आहे. तसेच केवळ एक शब्दप्रयोग म्हणून योग शब्दाचाही उपयोग केला जातो असे म्हटले आहे. त्यातही शब्दप्रयोग म्हणजे केवळ एखादा शब्द जोडणे एवढाच अर्थ होईल. पण उपाय हा अर्थ घेतला तर प्रत्येक अध्यायाचा एक स्वतंत्र अर्थ लागेल व योग शब्दाच्या जोडणे या अर्थाने तो मागच्या पुढच्या अध्यायांशी जोडता येईल. या दृष्टीने विचार करता अर्जुन विषाद योग या अध्यायात आलेला अर्जुनाचा विषाद व नंतरच्या अध्यायापासून श्रीकृष्णाने सांगितलेले उपाय असे श्रीमद भगवद्गीतेचे स्वरूप मानता येईल का, याचा विचार करावा. अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नांना श्रीकृष्णांनी दिलेली उत्तरे म्हणजे हे उपाय आहेत. कारण सांख्ययोग या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवद्गीतेने एक पट उलगडून दाखवला आहे. त्यात सांख्य म्हणजे बुद्धी व योग म्हणजे कर्म या दोघांचा विचार करून अध्यायाच्या अखेरीला या दोन्हींची सांगड घालणारे स्थितप्रज्ञाचे उदाहरण दिले आहे.
एका परीने भगवद्गीतेने यामध्ये मोक्षाप्रद नेणाऱ्या ज्ञान व कर्म या दोन मार्गांचे उदाहरणासह सूचन केले आहे. आणि अर्जुन श्रीकृष्णांचे परस्परांवरील प्रेम हा भक्तियोगाचा गाभा संपूर्ण भगवद्गीतेमध्ये आहे. भगवद्गीतेचा आणखी एक विशेष म्हणजे भगवद्गीतेची सुरुवात व समाप्ती. थोडा बारकाईनं गीतेचा अभ्यास करताना असे जाणवते की भगवद्गीतेची सुरुवात व शेवट दोन ठिकाणी झालेला आहे. पहिली म्हणजे पहिल्या अध्यायातील पहिल्या श्लोकापासून शेवटच्या अध्यायातील शेवटच्या श्लोकापर्यंत. पण गीतेचे वेगळेपण असे आहे की त्यातील विषयाच्या अनुरोधानेही गीतेची आणखी एक सुरुवात व समाप्ती मानता येते. म्हणून श्रीमद आद्य शंकराचार्यांनी भगवद्गीतेवर भाष्य लिहिताना पहिल्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकापासून न लिहिता दुसऱ्या अध्यायातील 10व्या श्लोकापासून लिहिले आहे, कारण तिथे गीतेच्या मथितार्थाला सुरुवात होते. दुसऱ्या अध्यायातील 9व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत न योत्से, युद्ध करणार नाही असे म्हणत अर्जुन रथामध्ये बसला असे वर्णन येते. तर शेवटच्या म्हणजे 18व्या अध्यायातील 73व्या श्लोकामध्ये करिष्ये वचनम तव, <laughs> तू सांगशील त्याप्रमाणे करीन असे विधान येते. युद्ध विमुख झालेल्या अर्जुनाला युद्धासाठी तयार करणे हा गीतेचा आपाततः दिसणारा विषय असल्याने विषयानुरोधाने 2:9 ही गीतेची सुरुवात व 18:73 ही गीतेची समाप्ती असे म्हणता येईल. 18वा अध्याय हा भगवद्गीतेचा कळस मानला गेला आहे. म्हणून कळसाविषयी थोडा विचार करून आता उद्यापासून श्री स्वामींच्या अभंग ज्ञानेश्वरीकडे वळूया. श्री ज्ञानेश्वर महाराजांची भावार्थ दीपिका व श्री स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी बघितल्यावर खरोखरच भूषविले कवणे कवणा असेच वाटते. त्याचा यथामती यथाशक्ती आपण आस्वाद घेऊ. हे सद्गुरु माऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम तत्सत.